देवेंद्र फडणवीस यांची एक ऑडिओ क्लिप रेकॉर्डिंग व्हायरल झाल्याने ते अडचणीत आले आहेत दीपक केसरकर पडला तर पडू दे तेली निवडून येऊ दे असं खळबळजनक आणि अजून काही माहिती त्यांच्या या रेकॉर्डिंग मध्ये समोर आलेली आहे नेमकं ते देवेंद्र फडणवीस कोणाशी बोलले आहेत आणि काय बोलले आहेत ती सविस्तर रेकॉर्डिंग ऐकूया सर नमस्ते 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 विशाल जी तुम्ही तयारी चांगली केली आहे सर पण आपल्याला महायुती टिकवायची आहे सरकार पुन्हा आणायचं आहे सर अरे आम्ही लोकमंत्री मुख्यमंत्री झालो तर काही पुढे चांगलं होईल की नाही सर आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे सर बस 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 तर मग तुम्ही जरा आमचं म्हणणं आहे का दीपक कसाही वागला असला काही असलं तरी तुम्ही फॉर्म भरायचा नाही तुमची पुढची सगळी जबाबदारी माझी आहे मी तुम्हाला नीट सेटल करतो वय oh, पण तुमच्या बाजूनी आहे oh, पुढची निवडणूक लढू त्याच्या आधी तुम्हाला मी पूर्ण सेटल करू हो सर हुँ? सर मी मध्ये मध्ये येऊन जातो तुमचा तुम्हाला भेटतो सर मी तुमचा घरचा माणूस आहे फक्त माझ्या चव्हाण साहेबांना खूप या, सा या केसरकरणी त्रास दिलाय आहे साहेब खरं मला कल्पना आहे मला कल्पना आहे पण आता काय आहे की चव्हाण साहेबांच्या माझ्या भल्याकरता हा निर्णय करायचा हो सर मी भरला तरी मी एकदा येऊन जाणार सर तुमच्याकडे भरू नको भरू नको भरू नका भरू नका काय होतं बघा ऐका ना हो सर काय होतं भरून परत घेतलं ना तर त्यातली ती मजा राहत नाही मग ते काय होतं की मग समोर एखाद्याला जर आपण उपकृत करायचं ना शंभर टक्के करा, करा। अर्धवट नका करू बरोबर त्यामुळे माझं म्हणणं काय की तुम्ही जाहीर करा हो। की फडणवीस साहेबांनी मला म्हटल्यामुळे आणि चव्हाण साहेबांनी म्हटल्यामुळे मी हा निर्णय घेतोय मला हा मान्य नव्हता तरी मी हा निर्णय घेतोय माझा पूर्ण विश्वास आहे की ते माझं पुनर्वसन करतील मला योग्य ठिकाणी नेतील हे पक्षाचा प्रामाणिकही आहे म्हणजे काय होतं डोक्यावर म्हणजे समोरच्यावर मग उपकारच करायचे आपल्याला पूर्ण केले पाहिजे अर्धवट नाही करायचे बरोबर तर जरा थोडं तसं तस करा ऐका माझं मी माझ्यावर सोडाल मी तुमचं सगळं बघितलं व्हेरी प्रॉमिसिंग पर्सन आर व्हेरी प्रॉमिसिंग पर्सन सर मी तुमच्याबद्दल तु... खूप आदर करतो सर आपले कराडचे भोसले साहेब पण माझे मित्र आहेत तुमच्याबद्दल आम्ही खूप फक्त आता काल सर दि... मी जर नाही राहिलो ना म्हणजे आपल्यातला विषय सर तर दीपकच्या योजना राजनतेली उबाटा येऊ शकते सर सावंतवाडी ही अॅक्च्युअल फॅक्ट आहे सर आणि ऐकून घे ना आली तरी जाऊ दे काय चिंता करू नका बरं ते आपण आपलं पाहू पण काय होतं की आपला आता काय तुमच्यावर इतका चव्हाणांचा रवीचा स्टॅम्प आहे हो सर की सगळीकडे रवी अडचणीत येतो हो आपल्या वरचे लोकांना हे लोक सांगतात रवीने माणूस उभा केलाय उद्या रवीला के रवी चांगली आपली मिनिस्ट्री सगळी हो अडचणीत येते रवीची आताच त्या सगळ्यांनी कंप्लेंट केली की कोकणामध्ये रवीने सगळे पार्लर उमेदवार उभे केले आहेत त्यातनं काय होतं मग रवीच्या बद्दल तिकडे वर इतके गैरसमज तयार होतात बरोबर की सगळं म्हणजे मी त्याला प्रमोट करतो मग हे लोक म्हणतात तुम्ही असं चुकीचं प्रमोट करता तर त्याचा त्याचा थेट इफेक्ट रवीवर आणि सर चव्हाण साहेब बिचारी देव माणूस आहेत त्यांना राणे फॅमिलीने एवढा त्रास दिला ना मी मी साक्षीदार आहे साहेब साक्षीदार मला कल्पना आहे आणि ही, ही निवडणूक काढा नीट हो त्यानंतर बघा मी कसं सगळं पूर्ण प्लॅन तयार मी भेटतो भेटतो मी तुमच्या घरचा माणूस आहे सर नक्कीच आपण ऐकलं भाजपाने अनेक बंडखोर सुद्धा शिंदेच्या विरोधात उभे केले आहेत उद्धव ठाकरेंना जे समजलं ते एकनाथ शिंदेना का समजत नाही अशीच चर्चा आहे तुम्हाला काय वाटतं मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण अजून खालच्या पातळीवर गेलं आहे का, का? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा धन्यवाद जय हिंद